नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाच ते दहा लोकांसाठी लच्छेदार अशी खीर. खिरीचा पितृपक्षमध्ये फार महत्त्वाचा मान असतो. खीर जर स्वादिष्ट आणि रुचकर अशी झाली तर सर्वच आवडीने खातात. आजची खीर आपण जवळपास सोळा ते सतरा मिनिटात बनवणार आहोत. चला तर मग खीर बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण खिरीसाठीचे तांदूळ भिजवायला ठेवूयात. इथे एक पाच लोकांसाठी खीर बनवते म्हणून अर्धी वाटी एवढे किंवा अर्धी वाटीला थोडेसे कमी तांदूळ घेतले आहेत. इथे मी हे इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. हे पहा, इंद्रायणी तांदूळाची खीर फार मस्त होते. इंद्रायणी किंवा आंबेमोहोर तांदूळ सुगंधित आणि सुवासिक असतात. मस्त असा त्याचा सुवास खिरीत उतरतो आणि खीरही मस्त होते. तर एक पाच लोकांसाठी अर्धी वाटीला एखाद चमचा कमी, एक ते दोन चमचे कमी तांदूळ घेतले. वजनी म्हणाल तर पन्नास ते साठ ग्रॅम तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ थोडं हलक्या हाताने धुवून यात पाव ग्लास एवढं किंवा एखाद वाटी एवढं पाणी घालायचं आणि भिजवायला ठेवूयात. एक दहा पंधरा मिनटं भिजली तरी काही हरकत नाही किंवा पाच ते दहा मिनटंही भिजू शकतात. यासोबतच मी इथे थोडंसं पाण्यामध्ये एक सहा ते सात काजू भिजवण्यासाठी ठेवले तांदूळासोबतच. आता तांदूळ आणि काजू भिजत आहेत तोपर्यंत इथे छोटीशी पूर्वतयारी करूयात. तुमच्याकडे वेलची पूड असेल तर ती घालू शकता. मी इथे ताजीच हिरवी वेलची अशी थोडीशी साखरमध्ये कुटून घेतली, म्हणजे वेलची लवकर कुटल्या जाते. तर एक तीन ते चार एवढी हिरवी वेलची अर्ध्या चमचा साखरेत कुटून घेतली आणि जी हे वेलचीची वरची जी साल आहे हिरवी ती अशी काढून घेऊया. ती टाकून न देता आपण चहामध्ये वापरू शकतो. आता तांदूळ इथे एक पाच ते दहा मिनिटातच मस्त भिजले आहेत, हे पहा. किंवा आधीही तुम्ही भिजवायला ठेवले तरी काही हरकत नाही. इंद्रायणी तांदूळ आधीच लवचिक असतात, पटकन भिजतात. तर एक सात आठ मिनिटातच तांदूळ मस्त भिजले. आता यातील काही तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि थोडेफार तांदूळ पाण्यातच राहू देऊयात. तर यातील थोडंसं पाणी मी वाटण्यासाठीही घेतलं, तुम्ही दुधातही तांदूळ वाटू शकता. तर तांदूळाच्या पाण्यातही काही तत्व असतात म्हणून थोडंसं पाणी तांदूळातलं भिजलेलं तेही घेतलं आणि काजू भिजवायला ठेवले ते, तर काजूसुद्धा पाण्यासकटच तांदूळात टाकले. तांदूळ आणि काजू आपण आता थोडेसे जाडसर असे वाटून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने अशी ही पेस्ट करून घेतली. त्यानंतर आता यात जे शिल्लक राहिलेले तांदूळ आहेत थोडेसेच ठेवले होते, हे पहा एवढे असेच हे तांदूळ ठेवलेत आणि ही पेस्टसुद्धा अशी थोडीशी जाडसर वाटून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढई अशी थोडीशी मोठी किंवा लोखंडाची कढई असेल तर अजूनच मस्त छान खीर होते लोखंडाच्या कढईतही. तर इथे मी एक लिटर एवढं हे दूध घेतलं आहे.
ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची स्टीलची कढाई असेल तर खाली थोडंसं पाणी घाला, म्हणजे अजिबातच दूध किंवा खीर कढईला लागणार नाही. इथेही निलेची कढई आहे म्हणून मस्त अशी प्लेन असते, म्हणून मी थोडंसं पाणी नाही घातलं. तुम्ही कुठल्याही कढईत बनवत असाल तर मात्र थोडंसं पाणी किंवा कढई अशी ओलसर करून घ्या. आता यात एक लिटर दूध घातल्यावर पहिली उकळी चांगली फुटू द्यायची. तर मस्त असं हे खळखळ दूध उकळलं आहे. मध्ये मध्ये अशी साय मोडत चालायची. चांगलं खळखळ दूध उकळल्यानंतर आता जे यात आपण तांदूळ शिल्लक ठेवलेले होते हे पहा, थोडेसे असे तांदूळ आणि तांदूळातलं पाणी यातच घातलं. चांगलं हे मिक्स करून घेऊयात आणि एकसारखं हे आता ढवळत राहायचं आहे. तांदूळही खाली लागले नाही पाहिजेत आणि दुधाची साय आहे तीही अशी मोडत चालायची, म्हणजे कढईला लागणार नाही. खीरही मस्त मग घट्टसर आणि दाटसर अशी होते. दहा लोकांसाठी करत असणार तर तुम्ही एक शंभर ग्रॅम किंवा सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढे तांदूळ घेऊ शकता आणि दोन लिटर दूध घेऊ शकता. तर दहा लोकांसाठी दोन लिटर दुधाची खीर मस्त होते. दूध घेताना म्हशीचे दूध घ्या. मी इथे एक पाच लोकांसाठी एक लिटर एवढे दूध घेतले. त्यानंतर इथे ड्रायफ्रूटचे कापही आधीच करून घेतले होते. काजू बदाम पिस्ता चारोळी ऐच्छिक तुम्ही अजून काजू बदाम वाढवू शकता किंवा एखाद काजू बदाम जसे की मनुके वगैरे घेऊ शकता. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी एवढी साखर घेतली आणि दूध गरम करायला ठेवलं होतं. उकळी आल्यावर मी असं हे थोडंसं दूध बाजूला काढून घेतलं होतं. यात आता दहा बारा केशर काड्या घालूयात, म्हणजे केशरचा रंगही मग दुधात उतरतो. किंवा केशर काड्या नसेल घालायच्या तर तुम्ही थोडंसं दूधही काढूनच ठेवा, म्हणजे आपण खीर बनवून झाल्यानंतर वरून असं दूध घातलं की खीरीची चव अजूनच मस्त येते. आता दूधही मी अशी मध्ये मध्ये साय मोडून घेत होती. तर हे पहा, दूधही थोडंसं घट्टसर असं झालं आहे आणि तांदूळ आपले कितपत शिजले तेही आपण पाहूयात. तर हे पहा, आता तांदूळही जवळून दाखवते. तर मस्त असं तांदूळ शिजला आहे, अगदी प्रेस होतोय, हाताला चिपकतोय आणि अगदी मॅश असा होतोय तांदूळ, म्हणजे दोन तुकडे होत आहेत तांदूळाचे. इतपत आपण तांदूळ दुधात शिजवून घेतले आणि एकदा मस्त तळापासून ढवळून सर्व साय याच्यातली मोडून घेतली. आणि यात आता मंद आच करून जे आपण तांदूळ काजू वाटून घेतली होती त्याची पेस्ट घालूयात आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनटं हे एकसारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे अजिबात यात तांदूळाची गुठळी होणार नाही. तांदूळाची पेस्ट घातल्यावर पटकन हे असं एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर इथे मी एक पाच लोकांसाठी वजनी साखर ऐंशी ते नव्वद ग्रॅम एवढी घेतली आहे आणि ज्या वाटीने तांदूळ मोजले होते तर वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी एवढी साखर घेतली. आता यात आपण साखर घालूयात आणि एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यावर थोडीशी पातळ अशी खीर होते, पण अजूनच नंतर साखरेचा गोडवा मस्त खिरीत उतरला की थंड झाल्यावर घट्टसर अशी खीर होते. तर आता आपण ही साखर चांगली यात मुरण्यासाठी मंद आचेवर दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात. तर तुम्ही पाहू शकता अजिबात असे कणकण दिसत नाही तांदळाची.
आता दुसऱ्या बर्नरवर आपण खीर ठेवली. आता यात एका फोडणी पात्रात किंवा कटल्यामध्ये दोन चमचे एवढे साजूक तूप घेतले. यात आता ड्रायफ्रूट घालूयात. ड्रायफ्रूटचे काप मंद आचेवर असे थोडेसे तांबूस रंग होईपर्यंत, क्रंची होईपर्यंत तळून घेऊयात तुपात. आपण दुसऱ्या बर्नरवर खीरही मंद आचेवर ठेवली आहे, म्हणजे साखरेचा गोडवाही मग मस्त असा तांदूळात आणि दुधात मुरेल. एका बाजूला तांदूळाचे कण आणि एका बाजूला दूध असं न होता एकसंध अशी ही खीर तयार होईल. आता यात आपण केशरचं दूध घालून घेतलं. केशर काड्या जरी नसेल घातल्या तरी थोडं दूध काढून ठेवायचं आणि खीर बनवून झाल्यानंतर असं वरून थोडं दूध घालायचं. वरूनच आता मी घातले इथे ड्रायफ्रूटचे काप. तुपात भाजलेले ड्रायफ्रूटचे काप घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता एकसंध अशी ही खीर झाली आहे, अजिबात जास्तच रवाळ वाटत नाहीये. नाहीतर मग एका बाजूला दूध एका बाजूला तांदूळाचे कण असं न होता एकसंध आपली खीर तयार झाली. वरून आता थोडीशी वेलची पूड घालूया, अर्धा ते पाव चमचा एवढी, आणि मंद आचेवर अर्धा मिनटं अशीच मस्त मिक्स करत राहायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी बरोबर अशी आपली खीर झाली, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही आणि एकसंध अशी ही खीर दिसते. दहा लोकांसाठी बनवत असाल तर दोन लिटर दूध घ्या आणि एक दीडशे ते दोनशे ग्रॅम एवढी साखर घ्या. वाटीच्या प्रमाणात एक वाटी एवढी साखर घेऊ शकता. दोन लिटर दुधासाठी दोनशे ग्रॅम साखर घेत असाल तर एखाद चमचा कमी अधिक करू शकता तुमच्या गोडीनुसार. गॅस मी मगाशीच बंद केला. वेलची पूड घातल्यावर गॅस बंद केला. थोडा वेळ अशीच खीर ठेवली आणि आता खीर तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखी एकसंध अशी खीर तयार झाली आहे. त्यासाठी साखर अशी शेवटी घालायची. तांदूळ असा अर्धवट शिजला किंवा असा हाताने प्रेस होत आहे तेव्हा साखर घालायची. जर आपण सुरुवातीला साखर घातली तर साखर तांदूळाला शिजू देत नाही, रवाळच असे कण राहतात, तांदूळ वेगळे आणि दूध वेगळं अशी खीर दिसते. साखरेचा गोडवा तांदूळात मुरतच नाही. खीर खाताना दूध गोड लागतं आणि जिभेवर राहिलेले भाताचे कण फिकट. सर्व प्रमाण सांगितले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.